ए पुढं खोले बरं का विनय.
मावळ तालुक्यातील गोडुंब्रे गावाजवळ मध्यरात्री पावसाच्या मुसळधार सरीमुळे नदीकाठी अडकलेल्या महिलेचा जीव तळेगाव दाभाडे आणि वन्यजीव रक्षक मावळ रेस्क्यू टीमने थरारक प्रयत्न करून वाचवला. मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास मदतीसाठी झालेला आर्त हाकेला तातडीने प्रतिसाद देत पोलीस व आपत्ती व्यवस्थापन समितीचे सदस्य घटनास्थळी दाखल झाले. जोरदार पावसाचा सामना करत जीव धोक्यात घालून केलेल्या या धाडसी मोहिमेत महिलेची सुटका करण्यात आली. सध्या तिला प्राथमिक उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले असून दरम्यान पवना धरण शंभर टक्के भरल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना पाटबंधारे खात्याने सतर्कतेचा इशारा देखील दिला आहे. तरीही ही महिला रात्री उशिरा नदी किनारी का गेली होती याचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. मात्र दुसरीकडे पोलीस प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन समितीचे सदस्य यांचे सर्वत्र कौतुक देखील होत आहे.